मुंबईच्या साकीनाका पोलिसांनी ड्रग्ज विरोधात मोठी कारवाई करत तब्बल 8 कोटींचा एमडी ड्रग्ज जप्त केलाय. मुंबईच्या साकीनाका पोलिसांनी ड्रग्ज विरोधात मोठी कारवाई करत तब्बल 8 कोटींचा एमडी ड्रग्ज जप्त केलाय. वसई कामनगाव परिसरात MK green cement block बनवणारी कंपनीमध्ये एमडी ड्रग्ज बनवणाऱ्या फॅक्टरीवर ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. वसईमध्ये सिमेंट बनवणाऱ्या कंपनीमध्ये एमडी ड्रग्ज बनवला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत तीन आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणामुळे मुंबईतील ड्रग्जचे आणखी एक कनेक्शन उघड झाले असून सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार या कारवाईमध्ये 4 किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. या 4 किलो एमडी ड्रग्जचा बाजारभाव जवळपास 8 कोटी रुपये असल्याची माहिती मिळते. या कारवाईमध्ये पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. तर अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव सादिक शेख, शिराज पंजवानी आणि सय्यद इराणी असं आहे. हे सराईत आरोपी असून या आरोपींवर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. साकीनाका परिसरात एमडी ड्रग विकणाऱ्या एका आरोपीला साकीनाका पोलिसांनी अटक केली होती. या आरोपीकडून ही वसईची फॅक्टरीबद्दल माहिती मिळाली होती. यामध्ये मुख्य आरोपी फरार असून त्याचा शोध साकीनाका पोलिसांकडून घेतला जातोय.